नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तर पुढे आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर अवकाली तीन हजार एकशे दोन क्विंटल किमान दर आहे पाचशे रुपये कमाल दर आहे एकोणीसशे रुपये सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर अवकाली पंधराशे चोवीस क्विंटल किमान दर आहे तीनशे सत्तर कमाल दर आहे चौदाशे रुपये सर्वसाधारण दर आहे आठशे पंच्याऐंशी रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई अवकाली नऊ हजार चारशे अडुसष्ट क्विंटल किमान दर आहे नऊशे रुपये कमाल दर आहे सतराशे रुपये सर्वसाधारण दर आहे तेराशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे अवकाली सहा हजार दोनशे पस्तीस क्विंटल किमान दर आहे पाचशे रुपये दर आहे सतराशे रुपये सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये